आज खूपच छान आणि वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर मी बनवते बिना अंड्याची भुर्जी. खरंच खूप छान लागते आणि एवढी भारी बनते ना, असं ओळखायलाच येत नाही की बिना अंड्याची भुर्जी बनवली म्हणून, आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो, कशी बनवली आहे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपणाला भुर्जी किती बनवायची त्या प्रमाणानुसार बेसन पीठ घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे छान असं भिजवायचं आहे आणि भिजवताना पहा जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं नाही बनवायचं. तर अशा पद्धतीने हे मी पीठ भिजवलेलं आहे. तर हे थोड्या वेळासाठी साईडला ठेवायचं आहे आणि इथे पहा मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तव्यामध्ये बनवलेली भुर्जी ना खरंच एक नंबर लागते. यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित छान असं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की एक प्लेट भरून इथे चिरलेला कांदा यामध्ये घालते. यामध्ये कोणकोणत्या घटकांचा वापर करणार आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. थोडासा लालसर कलर होईपर्यंत कांदा मी इथे परतून घेते. एकदम छान असा लालसर कलर होईपर्यंत कांदा परतून झाल्यानंतर तव्यामध्येच एका साईडला मी कांदा असा सारलेला आहे आणि थोडंसं तेल घालून त्यामध्ये एक चमचाभर आलं लसूण छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्हाला असंही वाटलं असेल की अगोदर तेलामध्ये आलं लसूण का नाही घातलं, तर याला भाजायला काय फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन ते भाजून होतं आणि कांदा भाजून होईपर्यंत ते पूर्णतः करपलं असतं. त्यामुळे मी कांदा भाजल्यानंतर आलं लसूण नंतर घालून व्यवस्थित छान असं परतून झालं की त्यामध्ये एक प्लेटभर चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. आणि भुर्जी म्हटलं ना कांदा आणि टोमॅटो तर पाहिजेच पाहिजे. तर व्यवस्थित छान असं हे परतून घेते आणि एकदम चमचमीत अशी भुर्जी बनवते. त्यासाठी इथे थोडेफार मसाल्यांचासुद्धा मी वापर करणार आहे. तर थोडंसं परतून झाल्यानंतर एक चमचाभर मी धनेपूड घातलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घालायची. खूप छान असा स्वाद येतो, त्यामुळे थोडेफार मसाले वापरावे लागतातच. एक चमचाभर आता मी इथे घरगुती काळा मसाला घालते. तुम्ही कोणतंही तिखट वापरू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर प्लीज सपोर्ट करा आपला चॅनेल पुढे नेण्यासाठी. तर माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा हे छान असं यामध्ये मिक्स करायचं आहे.
आणि तव्यामध्येच हे असं पसरून ठेवायचे. पहा, बेसन पिठाचं जे मिश्रण बनवलं होतं ते यावरती पसरवायचं आहे, कारण हे मिश्रण जर यामध्ये असंच ओतलं तर एकदम ते असं पिठलं झाल्यासारखं होईल. आपल्याला कसं सेम हे भुर्जीसारखं दिसलं पाहिजे, त्यामुळे बघा असं यावरती पसरवून घ्यायचं आहे अगोदर आणि पूर्ण सगळं बेसन पीठ यावरती नाही पसरवायचं, अगोदर थोडंसं मी पसरवलेलं आहे. जरा वेळ हे असंच ठेवायचं, सुकून द्यायचं थोडंसं आणि थोडंसं सुकल्यानंतर पुन्हा यामध्ये वरती अजून थोडासा एक लेअर द्यायचा आहे. अजून थोडंसं बेसन पीठ मी बाकी ठेवलेलं आहे आणि हे बघा हे जरासं सुकलं की असं छान असं यामध्ये मिक्स करायचं आहे. तर एकदम घट्ट असा गोळा झालेला आहे आणि आपणाला हे असं नको आहे, तर याचे असे सुट्टे सुट्टे भाग करायचे आहेत, त्यासाठी असं फोडून घ्यायचं हे पिठलं. ह्याचे ज्या डिकळ्या असतात त्या अशा छोट्या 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 आकारामध्ये व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत. तव्यामध्येच एका साईडला हे सारायचं आहे आणि उरलेले जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. बनवण्याची पद्धत खूपच सोपी आहे आणि एखाद्या दिवशी जर असं काहीतरी मस्त चमचमीत खाण्याची इच्छा झाली तर अशी भुर्जी नक्की बनवा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. तर हे पसरून झाल्यानंतर पहा लगेचच घट्ट व्हायला लागतं आणि पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित असं तव्याला चिकटलेलं खरडून खरडून याच्या डिकळ्या फोडून छान असं हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं घट्ट होईपर्यंत आणि ह्याच्या अशा सुट्ट्या सुट्ट्या डिकळ्या होईपर्यंत असं पसरून नंतर फोडून घ्यायचे डिकळ्या. तर गॅस मी आता बंद केलेला आहे आणि त्यानंतर भरपूर असे चिरलेली कोथिंबीर यावरती घालते आणि लगेचच हे साईडला काढून नाही घ्यायचं, तव्यामध्येच असं थोडा वेळ ठेवायचं आहे. आपणाला पाहिजे तसा घट्टपणा आलेला आहे आणि आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते, कारण याच तव्यामध्ये आपणाला पुढची प्रोसेस करायची आहे. तव्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, तूप किंवा लोणी घातलं तरी चालेल किंवा अगदीच काही नसेल तर तेल घातलं तरी चालतं. आणि छान असं हे पूर्ण तव्याला पसरून घ्यायचे, कारण आपणाला यावरती एकदम चांगले व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत पाव भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे खाताना ना एवढी भारी टेस्ट लागते. एखाद्या दिवशी जर चपाती भाकरी बनवायचा कंटाळा आला तर मस्त अशी गरमागरम भुर्जी बनवा, त्यासोबत पाव आणि भुर्जी खरंच खूप भारी लागते. आणि एखाद्या दिवशी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं ना हो, तेव्हा वेळात वेळ काढून किंवा सुट्टी दिवशी मस्त असा बेत बनवायचा. आणि हे थंड झाल्यानंतर बघा, दिसायला सेम अगदी भुर्जी बनवल्यासारखं दिसत आहे. बेसन पिठापासून बनवलेलं आहे तरीसुद्धा एकदम असं पिठलं बनवल्यासारखं न होता एकदम छान सुटसुटीत झालेलं आहे. अजून एक महत्त्वाचा घटक यावरती घालायचा आहे. बिना अंड्याची बेसन पिठापासून बनवलेली पौष्टिक अशी भुर्जी. एकदम ताजी फ्रेश अशी कच्ची कोथिंबीर यावरती चिरून घालते, खूप भारी लागते चव. आणि त्यासोबतच मस्त अशी तळलेली हिरवी मिरची. चला तर मग मैत्रिणींनो, मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.